तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. तर सध्या महाराष्ट्रामध्ये मोठं प्रकरण गाजत आहे. गाजते म्हणण्यापेक्षा अक्षरशः त्यांना धमाकूळ घातलेला आहे, गजब माजवलेला आहे आणि जिकडं तिकडं हनीट्रॅप हनीट्रॅप याची चर्चा रंगत आलेली आहे. सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, तर सर्वत्र हनी ट्रॅपची चर्चा रंगत आलेली आहे. इतकं चर्चेला उधाण यायचं कारण नुकतंच महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन पार पडलं आणि त्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने एक पेनड्राईव्ह सादर केला आणि असा दावा केला की ते पेनड्राईव्हमध्ये हनी ट्रॅपचे व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये बहात्तर अधिकारी आणि काही आजी आणि माजी आमदार त्यात गुंतलेले आहेत. असा दावा केल्यानंतर हनी ट्रॅपमध्ये जे काही लोक अडकलेले आहेत, अधिकारी अडकलेले आहेत, त्यांच्याकडून चुकीचं कामं करून घेतली गेलेली आहेत. अक्षरशः हनीट्रॅप करणारे जी लोक आहेत त्यांनी ह्यांचं जे काही अधिकार आहेत, कामकाज आहे ते प्रभावित केलेलं आहे. त्याच्यामुळे नियम डावलून काही कामं झाली असण्याची शक्यता आहे. त्यानंतर काही चुकीच्या लोकांसाठी त्यांनी काम केलं असण्याची शक्यता आहे आणि जी प्रशासनाची गोपनीय माहिती असते ती माहितीसुद्धा लिखित झाली असण्याची शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. असा दावा केल्यानंतर अर्थातच सरकारनं ते सर्व जे काही दावे आहेत ते फेटाळलेले आहेत आणि Devendra Fadnavis मुख्यमंत्री यांना सांगितलं की तिथं हानी पण नाही आणि ट्रॅप पण नाही, अशा प्रकारचं कुठं जर काय असेल तर ते पेनड्राईव्ह सरकारला सादर केला पाहिजे होता. विरोधकांनी तो हनीट्रॅप सादर केलेला नाही. कारण विरोधकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला कोणाचंही चारित्र्य हनन करायचं नाही, कोणाच्या व्यक्तिगत जीवनात ढवळाढवळ करायचे नाही किंवा ते व्यक्तिगत कुणाला टॉर्च करायचं नाही. अशा कारणामुळे त्यांनी हनीट्रॅप म्हणजे पेनड्राईव्ह सादर केलेला नाही. सरकारने योग्य ती चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. शिवसेना उबाठा गटाचे नेते तर संजय राऊत यांनी नुकताच असा दावा केलेला आहे, जर हनीट्रॅप ही ही घटना जर महाराष्ट्रामध्ये घडली नसती तर कदाचित शिंदे यांचं सरकारही आलं नसतं. तर शिंदे यांची ताकदच फक्त आठ ते दहा आमदारांची होती. पण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या माध्यमातून ईडी आणि सीबीआयचे छापे टाकून त्यांना भय दाखवून अनेक आमदार वळशीने नेले शिंदे यांच्या आणि शिंदे यांचं सरकार अस्तित्वात आलं. म्हणजे अनेक आमदार फोडण्यामध्ये, त्यांना भय दाखवण्यामध्ये हनी ट्रॅपची सुद्धा मदत झालेली आहे असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. म्हणजे हनीट्रॅप पण राजकारण महाराष्ट्राचं चांगलंच तापत गेलेलं आहे. म्हणजे तापणं म्हणण्यापेक्षा आता ते रंगत चाललेलं आहे. एकंदरीत अलीकडं राजकारणामध्ये जी काही रंगत आहे ती वाढतच चाललेली आहे.
पण हनीट्रॅप आणि राजकारण ही काही गोष्ट नवीन नाही. हनी म्हणजे मध, म्हणजे म्हणजे गोड, मधाचं बोट आपण त्याला म्हणतो. म्हणजे मधाचं गोड बोट दाखवून अगोदर मोहपाशात अडकून घ्यायचं आणि मोहपाशात अडकल्यानंतर काही चुकीचे कामं करून घ्यायचे. चुकीचे कामं करून घेतल्यानंतर ब्लॅकमेलिंग करायचं आणि पुन्हा चुकीचे कामं करायला भाग पाडायचं. अशा पद्धतीनं प्रभावित करून अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असेल यांना हवं तसं काम करून आपल्या स्वार्थासाठी वापरायचं, असे हनीट्रॅप करणाऱ्या लोकांची नीती असते. अशाच पद्धतीचा वापर या महाराष्ट्रामध्ये झाला असेल असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे एक मोहपाश असतो आणि एक भयपाश असतो. मोह मोहपाशामध्ये आणि भयपाशामध्ये लोकांना अडकवायचं, एकतर भीती दाखवायची किंवा मोहाला बळी पाडायचं. मोहाला बळी पाडायचं आणि भीती दाखवायची, याच्यातून हॅनीट्रॅपमध्ये लोक अडकवायची. आणि हॅनीट्रॅपमध्ये जी विशेष करून लैंगिक आणि भावनिक नीतीचा वापर केला जातो आणि डिजिटल साधनाचा वापर केला जातो. म्हणजे एखाद्या स्त्रीला स्त्रीच्या मोहात बळी पाडून एखाद्या अधिकाऱ्याला, एखाद्या पद लोकप्रतिनिधीला फसवायचं आणि त्याचे काही व्हिडिओ काढायचे आणि नंतर मग त्याला ते सार्वजनिक करण्याची धमकी द्यायची आणि त्याच्याकडून चुकीचं काम करून घ्यायचं. कारण राजकारणामध्ये चारित्र्याला आणि प्रतिमेला फार महत्त्व असतं. मग तसं ते पूर्वी असायचं, आता इतकं चारित्र्य आणि प्रतिमा इतकं महत्त्व दिलं जात नाही. कारण जिथं पक्षांना पक्ष, विचार आणि तत्व यांनाही लोक महत्त्व देत नाहीत. म्हणजे संधी साधूपणाचंच राजकारण आता सा जास्तीत जास्त रंगत चाललेलं आहे. जिथं जिथून जिथून आपल्याला मलिदा मिळत, जिथून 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 जितकं जितकं तूप आपल्या पोळी ओढता येईल अशा पद्धतीचं ओढलं जात आहे. अशा पद्धतीचं राजकारण आहे. पण चारित्र्याला माणूस घाबरतो आणि तीच भीती दाखवूनच हॅनी ट्रॅपमध्ये माणसं अडकवली जात आहेत. म्हणजे प्रदीप कुकुलकर असतील, यांनी सुद्धा हॅनी ट्रॅपच्या माध्यमातूनच पाकिस्तानच्या हेराला काही माहिती पुरवली म्हणून ते सुद्धा अटकेमध्ये आहेत. अजूनही त्यांना जामीन झालेला नाही. आम्हाला कुणाच्या प्रतिभा खराब करायच्या नाही, कुणाचे चरित्र हनन करायचं नाही, त्याच्यामुळे हे एवढे आम्ही प्रसार माध्यमांना दिले गेले नाही असं सांगितलं गेलेलं आहे. तर सरकारनं सांगितलेलंच आहे की हॅनी हॅनी ट्रॅप नाही, म्हणजे सरकारला विश्वास बसत नाही. नुकतंच अजितदादा पवार यांनी आवाहन केलेलं आहे की जुनाकडे हेडो आहेत त्यांनी ते हेडो सादर करावेत आणि लोकांना कळू द्यावं की लोक कसं वागतायत. एकंदरीत जरी विरोधकांना हा दावा केला असला तरी करुणा मुंडे यांनी ज्यांनी हनी ट्रॅपमध्ये महिलांचा वापर केला ती महिला प्रसारमाध्यमासमोर येऊन बोलायला लावलेली आहे आणि त्या महिलेनं स्पष्ट सांगितलं आहे की माझा अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने छळ केला गेला आहे, माझी फिर्यादी त्यांनी घेतलेली नाही आणि ज्याचे मी नावं घेतलेली आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही. जरी हनीट्रॅप हे प्रकरण असेल आणि चौकशी करायचं असेल तर जे काही हॅनी ट्रॅपमध्ये आहे हे एक विशिष्ट पक्षाचे लोक अडकले असतील असं नाही.
कारण याच्यामध्ये स म्हणजे पैसा आणि सत्ता या अशा मोहाला बळी पाडत जातं. एक विशिष्ट कॉन्फिडन्स माणसाला येतो आणि त्याच्यातूनच हॅनी ट्रॅपसारखे प्रकार घडतात. कारण एक वेगळ्या प्रकारचा प्रकारचा आत्मविश्वास माणसाला आलेला असतो आणि अर्थातच त्याच्यामध्ये सत्ताधारी काही आमदार असू शकतील, विरोधी पक्षातील काही आमदार असतील. आणि हे जे काही आमदार आहेत म्हणजे जे माहितीच्या अधिकाराचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हनीट्रॅप हे प्रकरण जरी खरं घडलेलं असेल त्याच्यात तरी त्याचं तथ्य शोधलं जाणार नाही किंवा त्याची जी चौकशी आहे ती निपक्षपणे केली जाणार नाही आणि हे सर्वजण मिळून ते प्रकरण दडव दडवतील. कारण आता लोकप्रतिनिधी जे काही प्रतिमा आहे त्या काही फार चांगल्या राहिलेल्या नाही. आणि चरित्र हनन म्हणाल तर या महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये अनेक मंत्री असे आहेत की त्यांचे नामोल्लेख मी आवर्जून टाळतो आहे की त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप झालेले आहेत. त्यांचे अनेक महिलांशी जे काही आपण अफेअर आहेत ते अफेअर समोर आलेले आहेत. अनेक बलात्कारांचे सुद्धा आरोप आलेले आहेत. अनेकांचे विनयभंगाचे आरोप आलेले आहेत. अनेक अनेक मंत्र्यामुळं काही मुलींनी महिलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अशा पद्धतीचे प्रकार घडलेले असून सुद्धा हे उझळ माथ्याने मंत्रिमंडळात फिरत आहेत. म्हणजे आता राजकारणामध्ये इतकंसं चारित्र्याला महत्त्व दिलं जात नाही. कारण ज्या ज्या लोकांवर आरोप झाले त्या त्या लोकांना जातीच्या अँगलने लोकांना निवडून दिलं जात आहे. आता एखादे जर आरोप झाले तर आमच्या नेत्यावर आरोप करतायत, आरोप चुकीचे आहेत, अशा पद्धतीनं अनेक आपापला समाज आपापल्या नेत्यांना समर्थन करण्यासाठी पुढे येतो आहे. म्हणजे हनी ट्रॅपसारखं जे प्रकरण आहे ते निपक्ष चौकशी करून, काटेकोर कोणी चौकशी करून जे सत्य आहे तथ्य आहे ते समोर आलं पाहिजे आणि पारदर्शीपणे लोकांसमोर ते मांडलं गेलं तरच लोकांचा साऱ्या व्यवस्थेवर विश्वास बसेल. नाहीतर सगळे एकंदरीत काही न्यायव्यवस्था आहे, पोलीस यंत्रणा आहे आणि जे काही सरकार आहे आणि सरकार नेमलेल्या कमिटी आहेत त्याच्यावर तितकासा विश्वास बसत नाही. आतापर्यंत नेमलेल्या समित्या, एस आय टी यांनी कुठल्या प्रकारचे अहवाल दिलेले आहेत. एस आय टी नेमल्याची घोषणा होते पण तिचा अहवाल लोकांसमोर येत नाही. त्याच्यामुळे एक एकंदरीत जी सरकारी यंत्रणा आहे त्याच्यावरच अविश्वास निर्माण होतो आहे. हनी ट्रॅपची निपक्ष चौकशी होणं गरजेचं आहे. नाही तर काही हनीट्रॅप हे जी काही प्रकरण आहे हे फार रंजक पद्धतीनं चघळलं जात आहे. लोक त्याची फार चर्चा करत आहेत आणि त्यातलं जे काही तथ्य आहे ते समोर आलं पाहिजे आणि महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि आणि असे जे काही हनी ट्रॅपमध्ये जी काही माणसं अडकलेली आहेत, जे काही असे कृत्य करतायत ते सुद्धा रोखलं गेलं पाहिजे. आणि जर संजय राऊत म्हणतात तसं जर हनी ट्रॅपच्या माध्यमातून भीती दाखवून जर शिंदे सरकार आलं असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि महाराष्ट्राला खरं आणि खोटं कळलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.